आज आपण जर्मनमध्ये रुग्णालयात कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला रुग्णालयात तातडीने मदत हवी असेल तर Ich brauche Hilfe असे म्हणा. Ich brauche Hilfe. दुखण्याबद्दल सांगण्यासाठी Ich habe Schmerzen हा वाक्प्रचार वापरा. Ich habe Schmerzen in meiner dash dash. छातीत, पायात, डोक्यात डॉक्टरना विचारण्यासाठी Wo ist der Arzt असे विचारा. Entschuldigung, wo ist der Arzt? औषधाबद्दल सांगण्यासाठी Ich brauche Medikamente असा वाक्प्रचार वापरा. Ich brauche Medikamente für dash dash. सर्दी पे ताप. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी Danke schön असे म्हणा. आता आपण जे शिकलो ते वापरून एक छोटासा संवाद पाहूया. Danke schön für Ihre Hilfe. तर मित्रांनो, आज आपण रुग्णालयात वापरण्याजोगे काही जर्मन वाक्य शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.